धुळे तालुक्यातील अजंग येथील नाथबाबा मंदिर या ठिकाणी गुढीपाडवा निमित्त हबप श्री भगवताचार्य विकास महाराज मोरदडकर यांच्या जाहीर कीर्तनाचा कार्यक्रम अजंग येथे आयोजित करण्यात आला होता. तसेच गुढीपाडव्याच्या दुसऱ्या दिवशी नाथबाबा यात्रा निमित्त अजंग गावातून तगतराचे आयोजन करून तगतराची संपूर्ण गावातून मिरवणूक काढून नाथबाबा मंदिरात सांगता होते. त्यानंतर लोकनाट्याची हजेरी होते व रात्री दहा ते सहा वाजेपर्यंत लोकनाट्याचे आयोजन केले जाते. तसेच नाथबाबा यात्रेनिमित्त संसार उपयोगी साहित्य, पाळणे, खेळणे, मिठाईचे दुकाने, अनेक प्रकारचे छोटे मोठे व्यवसाय या यात्रेत थाटले जातात. नाथबाबाची यात्रा सालाबादाप्रमाणे यावर्षी मोठ्या उत्साहात यात्रा संपन्न झाली. या यात्रेचे आयोजक समस्त ग्रामस्थ मंडळ करते. यावेळी माजी कृषी सभापती गुलाबराव रघुनाथ पाटील, विकास सोसायटीचे व्हाईस चेअरमन कैलास भाऊ थोरात, माजी सरपंच सुरेश पाटील, हिम्मत बदाने, निंबा रणदिवे, आनंद रणदिवे, गणेश बदाने, दगडू माळी, ज्ञानेश्वर माळी, सनी पाटील, समस्त गावकरी मंडळी, ग्रामस्थ मोठ्या संख्येने यात्रेत सहभागी झाले होते.
एकतीस मार्च अ, गुढीपाडव्याच्या दुसऱ्या दिवशी आमच्या अजंग गावाचं कुलदैवत नाथ महाराज यात्रा दरवर्षाप्रमाणे भरते. रात्री गुढीपाडव्याच्या मुहूर्तावर यात्रेच्या निमित्ताने अं, झाला आणि आता आज अं, रवी यांचा तमाशाचा कार्यक्रम चालू आहे. गावातून एकत्र मिरवणूक काढली आणि मग आता रात्री ब- तमाशाचा कार्यक्रम राहील. अं, दिवसा नवसांचा कार्यक्रम असतो, डाळ भात मटकी वगैरे असा. तर भरपूर असं दहा दिवसभर कार्यक्रम सुरू होता आणि खेळीमेळीच्या वातावरणात यात्रा पार पडते. सर्व गावमस्त मंडळी सर्वांच्या सहकार्याने सर्व काम चालू आहे.